नमस्कार मित्रांनो, नादच भारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या चॅनलला तुमचा सपोर्ट राहिला आहे, इथून पुढे सपोर्ट राहू दे. मित्रांनो, नादच भारी ही यूट्यूब चॅनल इथून पुढे खिलार ह्या क्षेत्रासाठी काम करणार आहे. खिलारचे व्हिडिओ या चॅनलवरती येणार आहेत, तर चॅनलला सबस्क्राईब आणि एक लाईक करा. आणि मित्रांनो, आज चंद्रापवाडीला जनरलचं मैदान होतं आणि त्यासाठी चांगले चांगले हिंदकेसरी बैल आले होते. मध्ये मैदान पाऊस असल्यामुळे मैदान कमी झाले, त्यामुळे इथून पुढे आता पावसाळ्याचं मैदान असेच होणार. एकला बटलरची गाडी लावलेली आहे. चंद्रापवाडीचा निकाल एकला हेलिकॉप्टरची गाडी लागली आहे, दोनला भांडाभाऊ आहेत बटलरची गाडी, तीनला संतुकाका पांढरे. जनरल चंद्रापवाडी निकाल बाळूदादा हजारे हेलिकॉप्टर बैजा आणि कोल्हापूर भुंड गाडीवान रावदादा. द्वितीय क्रमांक महेश बेंद्रे हरिपूर यांचा बुलेट छब्या गाडीवान बंडा खिलारे. दु तृतीय क्रमांक परती पोलीस पाखऱ्या गाडीवान संतुकाका पांढरे. गाड्या आल्या बघा. असंच आपल्या चॅनलला सपोर्ट राहू द्या. नादच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद तुमचं सर्वांचं.